महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या त्याचबरोबर हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार औंढा नागनाथ येथे रोगनिदान आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केलं आहे. यासंबंधी शिवसेना तालुका प्रमुख गणेश देशमुख, अलीम खतीब, अनिल शिंदे यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात त्याचबरोबर शिबिर कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची देखील उपस्थिती राहणार आहे. काय म्हणाले जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, पाहूयात.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, कुटुंबप्रमुख, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वा यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आपले नागेश पाटील आष्टीकर खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त एकवीस तारखेला रोगनिदान व उपचार शिबिर या आपल्या औंढ्यामध्ये आपण तिथं ठेवलेलं आहे. मी सांगू इच्छितो की जे काही समजा आपल्या सर्दी असेल, खोकला असेल किंवा आपल्या बी पी, शुगर, बाकीचे नेत्र तपासणी असेल किंवा जे काही आपल्या जे जे काही पूर्ण जे आपल्या बिमाऱ्या असतील जे काही, तर त्याचे पूर्ण तपासणी या ठिकाणी होणार आहे आणि ती मोफत तपासणी होणार आहे. नामांकित डॉक्टर तुमच्या नांदेडमधले आपले डॉक्टर माने असतील, तुमचे अग्रवाल डॉक्टर असतील, पावडे डॉक्टर असतील, हे सर्व डॉक्टरांची टीम, पंधरा डॉक्टर ते वीस डॉक्टरांची टीम इथं येणार आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही औषध उपचार पण जे काही गोळ्या औषधी जे काही लागत असेल ते पण आम्ही सगळं सर्व फ्रीमध्ये त्या रुग्णांना इथं देणार आहोत. आणि जे त्याच्यापुढे त्यांच्या काही ब जर काही ऑपरेशनच्या काही अडचणी असतील किंवा समस्या त्याच्या जाणवल्या ते पण आम्ही वेगळ्या पद्धतीनं असं मुंबईमध्ये असो, जे जे हॉस्पिटल असो किंवा इतर कोणते हॉस्पिटल असो, त्यामध्ये त्या पेशंटला नेऊन त्यांचं ऑपरेशन असो हे आम्ही फ्रीमध्ये करून देणार आहोत. या या ठिकाणी आम्ही ऑपरेशन याच्यासाठी रोगनिदान शिबिर ठेवलेलं आहे. तरी सर्वांनी या रोगनिदान शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. भक्त भक्तनिवास तीन जे आपल्या मंदिराच्या बाजूला आहे, महिला भक्तनिवास तीन हे ठिकाण तिथं आरोग्य शिबिराचं आहे. तिथं सर्वांनी रुग्ण सर्वांनी तिथं येऊन त्याचा लाभ घ्यावा. एक.